अरे मोठा झाला ह्यो. चल.
गोटे कोणाची पिकलीस तू?
हे राहू दे, आपण खेळू, राहू दे, चल, आपण आपलं खेळ.
परत येऊ नकोस.
चला हे चला आपल्या गोट्या घ्या.
ये जा जा बाबा.
हे चला गोट्या खेळ आपण.
जा जागेवर जा.
हॅलो. हा रे, भारी वाटते. हा, छान वाटते. बघूया आता.
तिला आज एकटीच भेटल्या. आज ती काळी डुचकी बी नाही वाटत तिच्यासोबत. आज लग्नाचं विचारूनच टाकतो तिला.
ठीक आहे ठीक आहे, चल मग. हा.
लवकर लवकर गेलं पाहिजे, जायचं निघून.
हा, बघूया. दोन मिनिटं. काय काय?
मला तुला एक विचारायचं आहे.
काय विचारायचंय?
मला तू खूप आवडतेस.
मी आवडते? मीच का आवडते?
जेव्हापासून तुला बघितलंय बस स्टॉपवरती तेव्हापासून तूच आवडते. तुला मी आवडतो का?
आवडतो. मी तर तुला आत्ताच बघितले.
पण मी तुला खूप दिवसापासून बघतोय.
मी तुला आत्ताच बघितलंय.
प्रेम आंधळं असतं हे आत्ता मला समजलं, कारण मी वन साइड प्रेम करत होतो.
मग मी काय करू?
तू काय करू नको, तू फक्त लग्न कर माझ्याशी.
लग्न कर?
हो.
अरे, शर्टचे बटणे लावता येतात का? आला मोठा लग्न कर.
अरे तीच तर लावायची आहेत, लग्न झाले तूच येणार की लावायला.
त्याच्यासाठी मी हा तरी बोलली पाहिजे.
मी म्हणून तर तुला मी बोलतोय, लग्न करशील माझ्याशी?
अरे,
अशी जाऊ नको ना. मी विचारलं त्याचं सांग तर तरी सांग मला.
तू जाऊ दे मला, सोड.
ऐकून घे मी काय बोलतोय ते, प्लीज.
तू सोड सोड मला, जाऊ दे. तुझी हिंमत कशी झाली मला हात लावायची?
हात लावायचीच काय, इथून पुढे तुझ्या हातचाच चाय प्यायचा आहे.
हो माग आला, चहा पाहिजे.
गेल्या तर अशी रागानं, पण जर तिच्या मनात असेल तर नक्की मागं वळून बघेल. याड लागलं न याड लागलं रे, रंगल तुझ्यात याड लागलं रे, याड लागलं न याड लागलं न याड लागलं रे, रंगल तुझ्यात याड लागलं रे.
काय झालं याला? अरे
का रे एवढ्या उलटे उड्या मारतोयस?
अरे आता उड्याच मारायच्या आहेत.
देखा है पहली बार गण्या के डोळे में प्यार.
ही बार सान्या की
असं काय नाही बाबा.
मग कसं?
एवढा खुश काय आहेस काय कळ ना आज.
अरे थांब तरी एका जागेवर.
सकाळपासून पण गायब होतास.
अरे काय झालंय?
आता काय सांगू तुम्हाला?
काय झालं?
अरे सांगशील तर समजेल.
अरे सांगशील तर कळ.
सांगू?
सांग ना.
थांबा.
अरे काय
देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार.
को देखा बे?
अरे येडं झालंय, येडं झालंय, येडं झालंय.
येडे झाले. अरे आता येडच झालंय.
सकाळ याड लागलं याला आता.
ए याला सोडून याचा घरी.
हे जा जा सोडून ये. काय झालेलं का
कुणाचं याड लागले तुला?
आता गरज
काय?
कुणाचं याड लागले?
नाही, कुणाचीच गरज नाही आता. आता गोट्या बिट्या बंद, आता फक्त बॅट बॉल.
हॅलो की.
चला येतो आता.
याडवलंय.
आता आपण लय बिझी आहे,
अरे आपल्याला सोडून आता काय
मजा आहे तुझी, मजा आहे बाबा.
ए बिझी घरी.
लय बिझी आता आपण.
निघतो का आता?
येतो बाबा.
निघ आता.
निघ निघ दुरीत कडन.
अरे काय झालेलं पण ह्याचं?
काय झाले आता?
जुळलं असेल कुठेतरी.
जुईला का सकाळपासून पण गायब होता त्यो.
जुळलं.
अरे काव्या पण बोळत आली आणि गण्या पण तिच्या मागणं आला.
आता मला सकाळी मांडायला येतो तर आता इकडं बोळात ना कशी काय एकत्र आली दोघ जण?
सकाळी लगा एवढं गुलाबाचं फुल दिलेलं, मला वाटतं तिच्या पाकळ्या गण्या घेऊन जाणार, तुला दांडाच राहणार फक्त.
बघतो की मी कशी जातो,
फक्त दांडाच आता घेऊन बसा, पाकळ्या नेतय कोणतरी.
तुझं गुलाब कुजलं.
गुजलं पाकळ्या गेल्या, तू नुसता दांड्यावरच राहा.
बघतो मी कशी घेतोय तो. नाही माय हो भाई,
तू नेणार तुझं आता फुल, तू फक्त बसायचं आता दांडा घेऊन फक्त हातात.
तू बस आता इथे असाच.
बघू की बघू की आहे की अजून काय लोड घेतो.
काय बघ तू आता, पाटणे येऊन तुमचं सगळं गेलं आता.
आहे काय आता संपलं सगळं. गाण्या गेला एवढा खुश होता गाण्या, कधी बघितलास का त्याला खुश एवढा?
ते पण आहे, मग बघू की आज आहे माझं.
कसला खुश होता त्यो,
काय
काय तुझं काहीच नाही.
काहीच नाही
तुझं काय नाही आता.
बस इथं चिंपाड घेऊन
राहिलं तुझं आता.
तुझा आता
हलवत.
चला तो गाण्या आहे घाला कुठे गेलाय बघूया.
चला चला चला.
चला चला.
ती पोरगीच्या मागून उसाविसात गेला का काय ते?
हो वाटतंय.
चला बघूया.
च्या आईला मी इथं असताना त्याची सेटिंग झालीच कशी? बघायला पाहिजे काहीतरी. चला
ए लक्ष्या येतोस का?
आलो आलो.
ये ये.
अरे लवकर ये.
चल.